मित्रांनो, हे आहे सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध असे कास पठार आणि आपण या ठिकाणी पाहत आहात अतिशय सुंदर अशी देखणी नाजूक फुलं या ठिकाणी उमललेली आहेत. ऑफ सीझन सध्या चालू झालेला आहे. साधारणपणे सप्टेंबर ते ऑक्टोबर मध्यापर्यंत या ठिकाणी फुले असतात. आता काही थोडीफार फुले शिल्लक राहिलेली आहेत. ज्यांना पाहायचं आहे त्यांनी अजून दिवाळी सुट्टी शिल्लक आहे, या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणच्या फुलांना मन भरून पाहायचं आहे.
छन छननन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखननन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईन दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी. होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या.